नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पूस नदीत दोन चिमुकल्यांवर काळाने घाळा घाला घातलाय. एकाचा मृत्यू तर दुसरा थोडक्यात बचावलाय. आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी साधारण तीन वाजताच्या सुमारास अमरावती जिल्ह्यातील एक हृदयद्रावक घटना घडली. अन्नवस्त्र निवाऱ्यासाठी भटकंती करणारी काही मुले पुसद तालुक्यातील पूस नदीवर अंघोळीसाठी गेली होती. त्यामध्ये दोन चिमुकले, वय अंदाजे आठ ते दहा वर्ष, ते पाण्यात उतरले. पोहण्याच्या प्रयत्नात एका मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला तर दुसरा मुलगा थोडक्यात बचावला. मृत्यू पावलेल्या मुलाबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तो अमरावती जिल्ह्यातील असून त्याच्या वडिलांचे नाव अस्लम असल्याचे समजते. या घटनेची माहिती मिळताच वसंतनगर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ए पी I Sangar साहेब व त्यांची संपूर्ण टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांनी पंचनामा, चौकशी व पाहणी करून तपास सुरू केला आहे. सध्या मृत बालकाचा मृतदेह अद्याप सापडलेला नसून पोलीस पथकाकडून नदी परिसरात शोध मोहीम सुरू आहे. घटनास्थळी मोठी गर्दी जमली असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पूस नदीत दोन चिमुकल्यांवर काळाचा घाला, एकाचा मृत्यू, एकाचा बचाव. अमरावती जिल्ह्यात शोकांतिका, पूस नदीत बुडून एका बालकाचा मृत्यू, पोलिसांचा शोध सुरू.